मंडळी, चला मग आज आपण बनवूया वालच्या शेंगांची भाजी. तर वालच्या शेंगा आहे पाव किलो, त्या निवडून घ्यायच्या, अशा शिरा काढून मस्त तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर स्वच्छ धुवून पाणी निथळायला ठेवायचं. गॅसवर कढई ठेवायची, 2 ते 3 पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग टाकायचं, 8-10 लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या त्या टाकून थोड्याशा परतून घ्यायच्या. लगेच थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धना पावडर टाकायची आणि वालच्या शेंगा टाकून 1-2 मिनटं परतवायच्या. पाण्याचा सबका द्या किंवा थोडंसं पाणी टाका यामध्ये, 2-3 चमचे, जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर मिक्स करून घ्या, चवीप्रमाणे मीठ टाका. एकदा खालीवर करून झाकण ठेवून हे आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचे आहे. तर मी इथे लो फ्लेमवर 8-10 मिनटं शिजून घेते, छान शिजतात ह्या. कोरडी भाजी करत आहे, आवडत असेल तर तुम्ही यामध्ये दाण्याचं कूट पण टाकू शकतात, पण ही अशीच आम्हाला आवडते, साधी खूप छान लागते, स्वतःची चव असते वालच्या शेंगांना छान. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची, भाकरी चपातीसोबत खायची आणि चॅनलला सबस्क्राईब.